नमस्कार एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक ब्रेकिंग बातमी आपण येवल्यातून पाहत आहोत नायलॉन मांजा वापरणाऱ्यांवर आता पोलीस व पालिका प्रशासनानं धाडी घालायला सुरुवात केली आहे येवल्यात आज घातलेल्या धाडीमध्ये चौघा पतंग शौकीनांकडून पस्तीस हजार रुपयेपर्यंतचा मांजा व आसरी जप्त करण्यात आली आहे नायलॉन मांज्यामुळे मकर संक्रांतीच्या उत्सवाला गालबोट लागल्यानंतर पोलीस व पालिका प्रशासन खडबडून जागे झाले असून संक्रांतीच्या दिवशी भरारी पथकानं नायलॉन मांजाद्वारे पतंग उडवणाऱ्यांवर देखील आता कारवाईचा बडगा उगारला आहे येवला शहरात चार पतंग शौकिनांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्या ताब्यातील आसरी व नायलॉन मांजा जप्त करण्यात आला आहे दरम्यान पालिका व पोलिसांच्या भरारी पथकाकडून ही कारवाई सातत्याने सुरू राहणार असल्याची माहिती भरारी पथकाच्या प्रमुखांनी दिली आहे यावेळी नायलॉन माझ्या वापरू नये असे आवाहन देखील करण्यात आले एसके न्यूजसाठी ब्युरो प्रतिनिधी येवला सर्वांना नमस्कार मी पोलीस निरीक्षक धीरज प्रकाश महाजन येवला शहर पोलीस ठाणे आपल्या सर्वांना माहिती आहे की मकर संक्रांत आणि पतंगोत्सव जोरात साजरा करण्यात येत आहे आतापर्यंत आपण नायलॉन मांजाच्या विरोधात धडक कारवाई पण केली आहे पण आज आपण नगरपालिका आणि पोलीस प्रशासनाचं एक संयुक्त पथक स्थापन करून जे लोक नायलॉन मांजाचा वापर करून पतंग उडवत आहेत त्यांच्यावर भरारी पथक दा, दारे धाड दार टाकून कारवाई करत आहोत आज आपण चार लोकांना त्यांच्या आसारीसह इथं कारवाईसाठी आणलेलं आहे आणि त्यांच्यावर नगरपालिका प्रशासनात तर्फे पुढील कारवाई करण्यात येत आहे आज दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीस मकर संक्रांतीच्या दिने शहरात घडलेल्या घटना तसेच आम्ही बघ आम्ही दिवसेंदिवस कर करत आलेलो कारवाई याचा जास्त प्रभाव करण्यासाठी नगरपालिका पथक तसेच पोलीस प्रशासन पथक यांनी अचानक कारवाई करायला शहरात विविध ठिकाणी धाडी टाकल्या त्या अनुषंगाने आत्ता चार गुन्हेगार आपल्याकडे आहेत आणि तीस ते पस्तीस हजाराच्या आसारी आणि मांजा आपण पकडला आहे अशा पद्धतीने कारवाई चालू आहे आता ह्या चौघांवर गुन्हा दाखल करण्यासाठी प्लस आमची पुढची टीमही कार्य कार्य करायला गेलेली आहे पुढे धाडी टाकण्यासाठी चालू आहे सर्व प्रकारचे टॉप ब्रँड मेन्सवेअर साठी भव्य दालन म्हणजेच त्रिमूर्ती कलेक्शन येवला एक वेळ अवश्य भेट द्या त्रिमूर्ती कलेक्शन थिएटर रोड येवला